नमस्कार, मी रिनेश रंजन. मंडळी, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरण पुन्हा तापलं, पुन्हा प्रकरण पेटलं. मंडळी, अंजली दमानियांनी पुन्हा पुरावे गोळा केले. अब ना बचेगा बेटा ना बचेगा बाप. मंडळी, पापाची पायली भरली की तिला ठोकर मारून पाडण्याची गरज अजिबात उरत नाही. उभ्या पायलीतून आपोआप शीग सांडायला सुरुवात होते आणि अब्रूची दानादान हे ठणकावून सांगते आणि म्हणते की आता तरी तू सुधर वेड्या, आता तरी तू सुधर. मंडळी, पांढरे कपडे घालून जनतेला ज्ञानगंगेचा शॉवर देणारे नेते जेव्हा पापाच्या पैशातून मजा मारायला जातात तेव्हा कुणाचं तरी लक्ष या पृथ्वीवर असतं हे लक्षात घ्या. राजकीय क्षेत्राला हादरा देण्यासाठी पहिली विकेट ही अजित पवारांची जाणार का? पार्थ पवारांच्या निमित्ताने वडील अजित पवारांजवळ आता फक्त दोनच पर्याय शिल्लक उरले आहेत. एक तर कारागृहात जा, नाहीतर भाजपात जा. हे दोनच पर्याय अजित पवारांकडे शिल्लक उरले आहेत. मंडळी, 1800 कोटींची जमीन फक्त 300 कोटीत गिळण्याचा मनसुबा नियतीने आणून पाडला. एकतर खरेदी विक्री व्यवहाराचा भ्रष्टाचार आणि दुसरीकडे काय हो, जमिनीचा मालक कोण तर भारत सरकार. पण मालकाला माहीत नाही माझी जमीन कोण विकत घेतंय. एकीकडे भ्रष्टाचार, दुसरीकडे जमीन ताब्यात घेण्यासाठी केलेला स्वैराचार. यांच्याकडे फक्त सरकारी अधिकारीच नाही काम करून घेण्यासाठी, हाली मवालीच नाही, चेले चपाटेच नाही, तर यांच्याकडे कोण आहेत? गुंड. यांच्याकडे कोण आहेत तर बाउन्सर्स. यांच्या मदतीने जमीन ताब्यात घेण्याचा देखील प्रयत्न झाला. पाणी नाकाचे वर गेलं आहे. दमानिया कोर्टात जाणार. अजित पवारांकडे आता फक्त दोनच पर्याय शिल्लक राहणार. एकतर कारागृहात जा, नाहीतर भारतीय जनता पक्षात जावं लागेल. मंडळी, आज याच धक्कादायक बातमीच्या नव्या अपडेटबद्दल जाणून घ्यायला विसरू नका. कुठेही हा व्हिडिओ सोडून जाऊ नका आणि त्या बातमीचं सडेतोड आणि स्पष्ट शब्दात विश्लेषण ऐकण्यासाठी, बघण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या सर्व लक्षात येईल. मंडळी, ज्या प्रकारे राजकीय क्षेत्रात वावरणारे आमदार, खासदार, मंत्री आणि त्यांचे चेले चपाटे, हाली मवाली यांनी जणू देशाला लुटून खाण्याचा सपाटा लावला आहे. पार्थ अजित पवार यांच्या जमीन घोटाळा प्रकरणातली पुन्हा एक नवीन अपडेट आली आणि पुन्हा महाराष्ट्र हादरला.
कालच अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद पुन्हा घेतली आणि मीडियाच्या प्रत्येक पत्रकाराला, प्रत्येक रिपोर्टरला त्यांनी पुरावे देऊन टाकले. अंजली दमानिया यांनी काल एक पुन्हा पत्रकार परिषद घेतली. ती पत्रकार परिषद तुम्ही बघा युट्यूबवर जाऊन, अगदी खडानखडा माहिती पुराव्यानिशी त्यांनी दिली. मी देखील सातत्याने या विषयावर व्हिडिओ करतो आहे, गेले आठवडाभर झाला. मी मागच्या माझ्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे पुढे तेच खरं ठरलं आणि पुन्हा पुन्हा काय याच विषयावर काय तेच ते काय करावं, काय बोलावं, काय विश्लेषण करावं. पण मंडळी, जे नवीन खुलासे होत आहेत त्यावरून अगदी पाणी गळ्यापर्यंत पोहोचलं की काय असं वाटायला लागलं. इतकी चीड येते मित्र हो की या भिकाऱ्यांचं काय करावं, आपण कायदा हाती घेऊ शकत नाही आणि दुसरीकडे कायद्याच्या मार्गाने न्याय मिळत नाही हेही आपल्याला ठाऊक आहे. कानून, कलम, कायदे फक्त इथल्या गरीब जनतेसाठीच आहे की काय असं वाटायला जेव्हा लागतं तेव्हा चीड येते मंडळी. अहो, साधा रस्त्यावरचा ट्रॅफिक पोलीस विनाकारण जेव्हा लोकांना, सामान्य नागरिकांना छळतो काही कारण नसताना, किंवा एखाद्या साध्या कामासाठी तुम्ही सरकारी कार्यालयात जा, ऑफिसात जा, तेव्हा तुम्हाला कळेल की तीन कवडीचे कर्मचारी सामान्य माणसांना कसे त्रास देतात, कसे छळतात. हा असा अनुभव आपल्यापैकी अनेकांना वारंवार येत असेल मंडळी. पण हे लोक मात्र राजरोसपणे सरकारी जमिनी लुटतायत, यांच्याकडे सगळी यंत्रणा आहे. मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या, जर का या पार्थ पवारांचं प्रकरण उघडकीस आलं नसतं तर 40 एकर जमीन अजित पवारांच्या पुत्राने अख्खी गिळली असती का? आता कोणी म्हणतायत हे प्रकरण देवेंद्र फडणवीसांनीच बाहेर काढलं किंवा राजकीय डाव टाकण्याच्या विषयातूनच हे घडलं, जे काही असेल ते. पण मंडळी, हे कोणत्याही मार्गाने प्रकरण पुढे येऊ द्या, ते फार महत्वाचं नाही, परंतु जे प्रकरण पुढे आलं आहे त्याची गंभीरता तुम्ही बघाल तर थक्क व्हाल. एकतर 1800 कोटींची जमीन फक्त 300 कोटीत विकत घेतली आणि खरेदी करण्यासाठी फक्त 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी. दुसरी एक महाभयंकर गोष्ट अशी की ज्या बाईने ही जमीन विकली ती कोण? शीतल तेजवानी. तिचा धंदाच तो आहे. ही जमीन तिची देखील स्वतःची नाही, तिला फक्त या जमिनीचे विक्रीसाठी लागणारे दस्तऐवज, कागदपत्र गोळा करण्याचं काम मिळालं होतं. ज्या पद्धतीने आपण नाही का अनेकदा बऱ्याच कामात एखाद्या एजंटला आपण काम देतो किंवा एखाद्या साध्या वकिलाकडून आपण एखादं काम आपलं करवून घेतो, त्या पद्धतीने या बाईची नेमणूक करण्यात आली होती. पण बघा, तीच मालक झाली, विक्रेता तीच झाली. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट ही आहे की जमीन सरकारी आहे आणि ती जमीन सरकारने बॉटनिकल गार्डन विभागाला दिली होती.
मंडळी, याचा सरळ अर्थ असा आहे की ही जमीन कुणाची लीजवर ही जमीन कुणाला दिली, अर्थात बॉटनिकल गार्डनला. मग ही शीतल तेजवानी कोण आहे, हे बॉटनिकल डिपार्टमेंट काय आहे, हे सर्व पार्थ पवारांना तर सोडा. मंडळी, मी तर स्पष्टपणे सांगतो की यामध्ये मुलगा पार्थ पवार फक्त हा सिम्बॉलिक आहे हो, फक्त पुढे ठेवण्यात आलेला एक पुतळा आहे किंवा त्याच्या कंपनीचा फक्त वापर केला गेला आहे, परंतु मुख्य सूत्रधार हे अजित पवारच आहे असा महाराष्ट्र ओरडतो आहे. आणि अजित पवार का मुख्य सूत्रधार आहेत हे समजण्यासाठी महाराष्ट्र अजिबातही मूर्ख नाही. अर्थमंत्री तुम्ही, उपमुख्यमंत्री मंत्री तुम्ही, पालकमंत्री तुम्ही, सर्व काही तुम्हीच. मंडळी, गोष्टीचा खुलासा या ठिकाणी आज झाला पाहिजे. हा बेकायदेशीर प्रकार हा महसूल मंत्री बावनकुळेंना देखील माहीत नाही, हे देखील शक्य आहे का हो? आणि मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांना देखील हा प्रकार काहीच माहीत नाही. अतिशय हास्यास्पद नाही का हे? ही सर्व मंडळी महाराष्ट्रातील जनतेला मूर्खात काढण्याचं पाप करीत आहे, हे तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. ज्या अमेडिया कंपनीने ही जमीन घेतली किंवा तो आता करार रद्द झाला, ती कंपनी पार्थ पवारांची आहे हे आपल्याला ठाऊक आहे आणि ते 99% पार्टनर आहेत हेही महाराष्ट्राला ठाऊक आहे. दुसरे जे पार्टनर आहेत दिग्विजय पाटील, त्यांचेच कोण काय आते भाऊ की मामे भाऊ, ते फक्त 1% पार्टनर आहेत, त्यांचा 1% फक्त वाटा आहे. अर्थात त्यांच्या 99,000 रुपये तर त्यांचा 1000 रुपये उदाहरणार्थ. पण चलाखी बघा किती आहे. प्रकरण पोलिसात गेल्यावर ज्याचा 1% शेअर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे दिग्विजय पाटलांवर. कुणी येवले नावाचा अधिकारी, मला वाटते तहसीलदार आहे ते, त्यांनाही निलंबित केलं आहे, त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला आहे. परंतु मुख्य भूमिका ज्याची आहे ते म्हणजे अमेडिया कंपनीचे 99% पार्टनर पार्थ अजित पवार यांच्यावर मात्र कोणताही गुन्हा पोलिसांनी दाखल केला नाही. अर्थातच पालकमंत्री पुण्याचे कोण आहेत? बापच आहे, वडीलच आहे अजित पवार. आणि मंडळी, ही नाटक कंपनी इथेच थांबत नाही, तर यांनी या चौकशीसाठी जी समिती नेमली आहे ते अतिशय हास्यास्पद आहे. त्या समितीमध्ये 4 अधिकारी पुण्याच्या प्रशासकीय विभागात काम करणारे आहेत. आता साधा आहे हो, पालकमंत्री कोण तर अजित पवार आहेत पुण्याचे. काय सांगायचं मंडळी, मुलाच्या चोरीची चौकशी करण्यासाठी चौकशी समितीमध्ये आजोबांना अपॉइंट केल्यासारखं वाटत नाही का तुम्हाला? नातवाची चौकशी आजोबा करणार आहे का? मंडळी, खरंच आजोबा नातवाची चौकशी करेल का हो? किती हास्यास्पद हा सर्व प्रकार आहे.
आणि हे सगळं ठरवून चाललंय मंडळी, सगळं ठरवून चाललंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काहीही करणार नाही असं महाराष्ट्राला हल्ली वाटते आहे, अनेक पत्रकारांना वाटते असं दिसतंय. आणि फडणवीस काही करणार नाही तर महसूल मंत्री बावनकुळे हे तर नावालाच आहे, तुम्हाला ठाऊक आहे. फडणवीस म्हणतील ते ते करतील. कारण या सर्वांना अजित पवारांची गरज आहे का? तर होय, हल्ली आहे. जोपर्यंत गरज आहे अजित पवारांची तोपर्यंत 40 एकर काय 100 एकर सरकारी जमीन अजित पवारांना खाऊ देतील, कशात घालतील. ज्या दिवशी गरज संपेल त्या दिवशी पुन्हा चक्की पिसिंगचं नाटकी भाषण मतदारांच्या पुढे होईल कुठल्या तरी मतदानाच्या निमित्ताने. मंडळी, या केसमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, Ajit पवार दोन्हीकडून फसले आहेत हे लक्षात घ्या. त्यांना काय गंमत वाटायची ती वाटू द्या. अजित पवार दोन्हीकडून फसले आहेत ते एका एकीकडे अंजली दमानिया कोर्टात जातील हे निश्चित आहे, कारण त्यांच्याकडे सर्व प्रकारचे सबळ पुरावे या प्रकरणाचे आहेत हे लक्षात घ्या. ते जातील कोर्टामध्ये, काय व्हायचं ते होईलच. फडणवीस जर त्यांना वाचवतील, कुणाला? अजित पवारांना, मग एवढे उपकार केल्यावर पवारांकडे काहीही शिल्लक उरणार नाही. <laughs> मी मागच्या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयाला कुलूप ठोकून अजित पवारांना भाजपात प्रवेश घेण्याशिवाय दुसरा पर्याय अजित पवारांकडे शिल्लक राहणार नाही. परंतु एक गोष्ट सर्वात आधी आता अजित पवारांनी करायला पाहिजे, ती म्हणजे त्यांनी तातडीने आपल्या पालकमंत्री पदाचा तरी निदान आणि उपमुख्यमंत्री पदाचे या दोन्ही पदाचे राजीनामे त्यांनी द्यायला पाहिजे. म्हणजे चौकशी जी होईल ती निष्पक्ष चौकशी होईल त्या प्रकरणातली. कारण अर्थमंत्री पदाला तसा काही फारसा विषय नाही, अर्थमंत्री पदाला या प्रकरणात हस्तक्षेप करण्याचे अधिकार देखील नाहीत, त्यामुळे ते अर्थमंत्री त्यांनी राहावं, हरकत नाही असं अंजली दमानिया म्हणतायत. निदान राजीनामा दिला तर चौकशीमध्ये अडथळा निर्माण होणार नाही, अडचण निर्माण होणार नाही, एवढंच. राजकीय दबाव देखील येणार नाही आणि लोकांमध्ये संदेश देखील सकारात्मक जाईल. परंतु ते राजीनामा देतील असं अजिबातही वाटत नाही, कारण त्यांनी राजीनामा दिला तर त्यांना एकतर कारागृहात जावं लागेल, नाहीतर भाजपात जावं लागेल, पक्षप्रवेश करावा लागेल. मंडळी, हे दोनच पर्याय अजित पवार यांच्याकडे शिल्लक राहतील. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. काही कुणाची फाईल कुणाला काढावी लागत नाही मंडळी, काही कुणाचे कपडे कुणाला फाडावे लागत नाही, सगळं काही आपोआप घडत असतं, ती वेळ यावी लागते, निसर्गाचा नियम आहे. भाजपाच्या आशीर्वादाने एकदा सिंचन घोटाळा आटला तो, म्हणून सगळंच पाणी आटत नसतं हे लक्षात घ्या. कुठेतरी लिकेज छोटासा बारीकसा सुरू असतो, त्या लिकेजमधून पुन्हा डबकं साचतं आणि त्याची दुर्गंधी ही कितीही रोखली तरी ती परिसरात पसरतेच.
हे सत्य आहे मंडळी. असो, आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की काय आहे ते लिहा. तुमचे विचार, तुमचं मत हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या रिनेश रंजन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका मंडळी. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.